स्टेशनमध्ये जागतिक महिला दिनाचे अनोखे सेलिब्रेशन पाहायला मिळाले. महिलांच्या सन्मानार्थ त्यांच्या तक्रारीवर त्वरित कारवाई करत गुलाबाचे फूल आणि स्नॅक्स देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांनी महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस स्टेशनच्या महिला एपीआयला इन्चार्ज म्हणून जबाबदारी दिली. हा एक प्रेरणादायी निर्णय ठरला. या दरम्यान या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आकाश पगारे यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी आकाश पगारे Bharat 24 Taas मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतोय. आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिवस. हा जो दिवस आहे तो पवई पोलीस स्टेशन मध्ये खूप मोठ्या धुमधडाक्यात साजरी करण्यात आला. या महिला दिवस दिनानिमित्त जे काही महिला असेल त्यांच्या तक्रारीचं निवारण करण्यात आलं व महिला ज्या तक्रार घेऊन आल्या आहेत, ज्यांच्या तक्रारीचं निवारण झालं आहे, त्यांना स्नॅक्स, गुलाबाचं फूल देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आणि यावेळी ACP sir व पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे सर देखील उपस्थित होते. सर्व महिलांसाठी त्यांनी एक फ्रॉड, जे फ्रॉड होतोय महिलांना आजच्या दिवसामध्ये, त्या फ्रॉडबद्दल महिलांना समजून देखील सांगण्यात आलं आहे.
नमस्कार, मी API हिरे, पवई पोलीस स्टेशनमध्ये आज तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्याकडे महिला दिनानिमित्त माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे साहेब, ACP Mairale साहेब यांनी येऊन आमच्या पोलीस स्टेशनला योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या परवानगीने आणि त्यांच्या सहमतीने आज मी इथं सिनियर PIच्या पदावर, सिनियर PIच्या ह्याच्यावर आज एक दिवसासाठी मी पोलीस स्टेशन चालवणार आहे. आणि ह्या निमित्ताने आम्ही एक असा प्रोग्राम आयोजित केला होता की फक्त महिलांच्या तक्रारी ज्या आहेत त्या महिलांच्या तक्रारींसाठी आम्ही सर्व आमच्या हद्दीतील ज्यांच्या अडचणी आहेत त्या महिलांना आम्ही स्वतःहून बोलवून घेतलं आणि त्यांना ह्या महिला दिनाच्या निमित्ताने त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. ज्या ठिकाणी मारहाणीच्या कंप्लेंटी आहेत त्याच्या तक्रारी नोंदवलेल्या आहेत, जिथे गुन्हा दाखल होतोय त्या तक्रारी सुद्धा आज नोंदवून घेतलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी त्यांना बचावासाठी, त्यांच्या प्रोटेक्शनसाठी काही माणसं हवी आहेत तिथेही आम्ही आमची निर्भयाची गाडी आज आम्ही तिथे चालवणार आहोत. आणि त्याच निमित्ताने जे आमच्याकडे उपस्थित होते त्या महिलांना आम्ही गुलाबाची फुलं, त्यांना स्नॅक्स, चॉकलेट्स असं देऊन आम्ही त्यांना स्वागत केलेलं आहे, त्यांना सन्मानित केलेलं आहे. Thank you.
Powai परिसरामध्ये जे महिलांना रात्रीचा वेळ असेल, जर काही प्रॉब्लेम आला असेल, एकट्याला जायला गाडी भेटत नसेल, काही त्रास वाटला असेल तर त्यांनी 103 किंवा 100 नंबर जर डायल केला तर पवई पोलीस स्टेशनची निर्भयाची गाडी असो या पोलीस स्टेशनची गाडी असो, ती त्यांना सुखरूप घरी सोडण्यात येते. कॅमेरा सुनीलसह आकाश पगारे, Bharat 24 Taas, Mumbai.